शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, आमच्या हक्काचा शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
जोहार, जय आदिवासी. नमस्कार, मी Arvind Bendga. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षकांचा विषय घेऊन आलेला आहे. गेल्या काही दिवसाआधी मी एक व्हिडिओ शिक्षकांचा अपलोड केलेला होता आणि शिक्षकांनी खाजगी कंपन्यांमार्फत शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे या संदर्भात बेमुदत ठिय्या आंदोलन नाशिक या ठिकाणी उभारलेलं होतं आणि हे आंदोलन आजही सुरूच आहे. आज नाशिकच्या रस्त्यावर एका क्रांतीचा आवाज घुमतोय. हा आवाज आहे गुणवत्ताधारक शिक्षकांचा, हा आवाज आहे पालकांचा आणि हा आवाज आहे शिक्षक वाचवण्याच्या लढ्याचा. पालघर, नाशिक आणि इतर आदिवासी जिल्ह्यातील शिक्षकांनी नाशिक येथे उभारलेलं बेमुदत ठिय्या आंदोलन हे केवळ शिक्षकांच्या नोकऱ्यांसाठी नाही, तर लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या सुरक्षिततेसाठी आहे. सरकारने घेतलेला खाजगी कंपन्यांद्वारे शिक्षक भरतीचा निर्णय हा शिक्षण व्यवस्थेवर आघात आहे. अनुभव व गुणवत्ता बाजूला सारून कॉर्पोरेट यंत्रणेला शिक्षकांच्या मंदिरात प्रवेश दिला जातोय. आज पालकांनी स्वतःच्या हाताने शाळेवर टाळं लावलं आहे. हे टाळं शिक्षकांवर नाही, तर प्रशासनाच्या अन्यायकारक धोरणावर आहे. दुःखाची गोष्ट म्हणजे या आंदोलनाची दखल एकही आमदार खासदाराने घेतलेली नाही. हा केवळ दुर्लक्ष नाही, तर लोकशाहीचा विश्वासघात आहे. आम्ही मागतोय न्याय, आम्ही मागतोय गुणवत्ता व अनुभवाची किंमत. जोपर्यंत हा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, हे शिक्षकांचे ठाम मत आहे. हे फक्त शिक्षकांचे आंदोलन नाही, तर तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याचं रक्षण आहे. आज आवाज द्या, उद्या उशीर होईल. शिक्षक वाचवा, शिक्षक वाचवा, समाज वाचवा. जय जोहार, जय आदिवासी.
शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, आमच्या हक्काचा शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे. शिक्षण पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, आमच्या हक्काचं शिक्षण पाहिजे.
आज आपले सराड आश्रमशाळामध्ये उपस्थित आहेत. इथं आपले बघितलं की इथं 1 ते 5, 1 ते 5 हे इथला शिक्षक नाही आहे. 2 शिक्षक रोजंदारीचे आहेत, ते 1 ते 5 धोरण सांभाळत आहे आणि इंग्रजी माध्यम आहे इथं दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, पण इथं इंग्रजी विषयासाठी एक पण शिक्षक नाही आहे. तर इथं आम्हाला रोजंदारी तत्वावर जे शिक्षक भरती होती त्याच्यातले शिक्षक पाहिजे आणि माध्यमिकमध्ये पण शिक्षकाची कमतरता आहे, तर आम्हाला इथं आमच्या मुलासाठी शिक्षक हे पाहिजे. शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे. तर आमची मागणी आहे की जर इथं आमच्या आश्रमशाळामध्ये जर शिक्षकाची हे तात्कालिक हे नाही केली तर आम्ही इथं कुलूप लावतो. कुलूप लावलाय.
सराड शासकीय आश्रमशाळा 1972 साली त्या जमान्यात स्थापन झाली. आतापर्यंत इथं उच्च माध्यमिकचा देखील वर्ग आहे, परंतु आता विद्यार्थी लोक 15 तारखेला इथं उपस्थित झाले, शासकीय आश्रमशाळा उघडल्या, पण आतापर्यंत देखील पाहिजे तेवढा स्टॉप नाही आहे. बरेच स्टॉप आम्ही आज गावातले प्रमुख मंडळी, इथं सरपंच जनार्दन भोये साहेब, इथं हरिभाऊ भोये साहेब आणि मी स्वतः, आम्ही संपूर्ण विविध पार्टीचे लोक असून गावासाठी आम्ही सगळे एकोपा करून या ठिकाणी आलोय. आज आमच्या आश्रमशाळेला ठराविक शिक्षक आहेत, रोजंदारचे शिक्षक देखील नाही. इथे जे शिक्षक होते आम्ही तपास केला तर इथले शिक्षक बाहेर गेले. तर सरकारने असा वेळ काढूपणा जर नेहमीच असा चालू ठेवला तर आमची गरिबांची मुलं कुठं जाणार? तर ताबडतोब या ठिकाणी आश्रमशाळेला शिक्षक द्यावेत आणि पूर्व शासनाचे जर समजा आदिवासींसाठी हा निधी दुसरीकडे वळवला जातो, कोणी म्हणतात लाडक्या बहिणीकडे आमचा आश्रमशाळेचा निधी, आदिवासी कल्याणचा निधी तिकडे वळवला जातो आणि आमचे पोरं शिक्षणापासून वंचित राहतात. तर मग आज या ठिकाणी शासनाने जर येत्या 8-10 दिवसामध्ये जर शिक्षक भरती केली नाही, उर्वरित स्टॉप जर इथं दिला नाही, चतुर्थ श्रेणीचे देखील काही पद रिक्त आहे, तर हे जर 8 दिवसामध्ये दिले नाही तर आम्ही संपूर्ण जन आंदोलन उभारू आणि प्रसंगी रस्ता रोको देखील करू. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित आमच्या गावकऱ्यांच्या मागण्या आणि पालकवर्गाच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात हे शासनाला आम्ही विनंती करू.
भर जे काही आपल्या चतुर्थ संघटना असतील, शिक्षकांच्या संघटना असतील, ह्या सर्व जे काही रोजंदारीचे कर्मचारी आहेत ह्या लोकांनी गेल्या एक महिन्यापासून ह्या शासनाला जाग येण्यासाठी नाशिक, मुंबई अशा ठिकाणी अनेक वेळा आंदोलनं करून सिस्टमला नेऊन अद्यापही शासनाला काही जाग येत नाही. आज आपलं संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये जर बघितलं, फक्त maharashtra असं राज्य आहे की त्या ठिकाणी आपला आदिवासी विभाग सेपरेट आहे आणि आपलं आदिवासींचं बजेट 20,000 कोटी आहे. गेल्या 15 वर्षापासून आपल्या बजेटचा पैसा, मग तो शिक्षकांचा पगार असेल, कर्मचाऱ्यांचा पगार असेल, मग तो तलाठी, ग्रामसेवक, इतर सर्व डिपार्टमेंट असतील, ह्या सर्वांचा जो पगार आहे तो आपल्या ह्या आदिवासींच्या पैशातून दिला जातो. गेल्या 3 वर्षापूर्वी जेव्हा काही थोडंसं आंदोलन झालं आणि आपण मागणी केली की आमचं ह्या निधीतला पैसा तिकडे वळू नका म्हणून 1800 कोटी परत केले. पण दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण आली आणि लाडकी बहिणीला संपूर्ण आपल्या आदिवासीचं बजेट हे जे गेल्या सत्र मागचं झालं 24चं, 24-25चं, याच्यामध्ये संपूर्ण पैसा हा आपला तिकडे वळवला. म्हणून इथं शिक्षक नाही, तुम्हाला स्वतः स्वयंपाकी नाही, कामाठी नाही, विद्यार्थ्यांना पाहिजे असं अजून पुस्तकं आली का नाही माहीत नाही अजून.
वाटप झाले.
हा पुस्तकं नाही आली अजून बाकी ना, पुस्तकं नाही, गणवेश आले का नाही माहीत नाही. म्हणजे इथे अतिशय वाईट अवस्था आहे. आज तुमच्या बुद्धीमध्ये जरी 20 ग्रॅमचा मेंदू असेल तरी पण भविष्यात तुम्ही इथले नागरिक पुढे जाणार आहात. आणि आपल्याला आजच हा असा काही जर घाला केला तर इथला आदिवासी आपला जगू शकत नाही, इथला आदिवासी शिक्षण घेऊ शकत नाही, आज इथला आदिवासी कुठं नोकरी लागू शकत नाही. आणि म्हणून हा संपूर्ण संघटनेवाल्यांनी असं ठरलंय की आज आपण प्रत्येक शाळा बंद करायची. हा नुसता आपण प्रोटोकॉल बा फोटो काढायचा आणि मग कुलूप लावायचं. जर आम्ही ठरवलं असतं तर हे सर्व एक पिशव्या भरून आम्ही पाठवून दिले असते आणि तुम्हाला ध्यान बसवलं असतं. परंतु एका बाजूला शिक्षणही महत्त्वाचं आहे, पण हे शासनाला कळावं म्हणून हा एक प्रोटोकॉल आपण केला आहे. पण अतिशय उग्र आंदोलन भविष्यामध्ये घेण्याचा निर्णय झालेला आहे. इथं आपल्या राज्यामध्ये 25 आपले आमदार आहेत, तुम्हाला माहित आहे का? 25 आपले आदिवासी आमदार आहेत. गेल्या 5 वर्षापासून आम्ही मुंबई जाय, नाशिक जाय आंदोलन करतोय, आपला एकही आमदार बोलू शकत नाही, कारण त्यांच्यावर दबाव आहे. कारण ते दबावामध्ये काम करतात. मंत्री असतील, आमदार असतील, आपले 25 आमदार काही कोणी बोलत नाही. आणि म्हणून आपले जे काही मागण्या आहेत, मग ते कुठल्याही मागण्या असतील, काही कोणी.